कर्णधारांनी समालोचन कक्षाकडे संपर्क साधायचा असलेला सामना छत्रपती शिवाजी स्पोर्ट्स
हा.
चालू असलेला सामना छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव या संघाचे फलंदाज मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि गोलंदाजी करतायत ते जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली संघाचा गोलंदाज. पहिलं षटक टाकण्यासाठी सज्ज होतोय. चला सामना सुरू होतोय. एक रंगतदार असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक स्पर्धांचं ज्याने विजेतेपद मिळवलं या चालू हंगामामध्ये तो छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघ जालगाव या संघाचे महत्वाचे आणि आक्रमक नावाजलेले असे फलंदाज मैदानामध्ये आहेत आणि पहिल्या चेंडूवरती एक धावेने आपल्या संघाचं खातं खोलतोय. हा क्वार्टर फायनलचा सामना आहे केकेडी दापोली विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव. या सामन्यामध्ये विजयी होणारा संघ हा सेमीफायनल करता क्वालिफाय होणार आहे आणि त्यांचा सेमीफायनलचा सामना हा दिनांक सव्वीस सव्वीस फेब्रुवारी रोजी याच मैदानावरती रात्री साडेसात वाजता खेळवला जाणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. चला पुन्हा एकदा
शॉट यार, शॉट. बरोबर आहे, बरोबर आहे,
दोन धावा करता हा फटका.
बरोबर आहे.
अतिशय सुंदर अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव या संघाकडून. अनेक सामन्यांमध्ये चालू हंगामामध्ये विजेतेपद ज्या संघानं मिळवलेलं आहे असा हा संघ जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली या संघासमोर खेळताना दिसतोय. एक अटीतटीचा आणि रंगतदार सामना निश्चितच सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आणि फलंदाजाला चेंडू काही कळलेला नाहीये, फलंदाज बाद होतोय.
चांगले.
चांगला असं कमबॅक म्हणावं लागेल ते जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली संघाच्या गोलंदाजाचं. एक महत्वाचा फलंदाज बाद करून आपल्या संघासाठी निश्चितच उत्कृष्ट असं गोलंदाजीचं प्रदर्शन. या सामन्यासाठी पंच म्हणून विजय सनस, अरविंद सनस आणि ऋषिकेश सनस पंच म्हणून कामगिरी बजावत आहेत. अनेक सामन्यांचा अनुभव असलेला पंच अरविंद सनस.
नाही, चारला चार झाला.
छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव संघाचा महत्वाचा हुकमी एक्का ज्याला म्हणता येईल असा हा फलंदाज अनिकेत तेरेकर, दापोली तालुक्यातील नावाजलेला फलंदाज आणि आपल्या
बरोबर आहे, बरोबर आहे.
या चेंडूवरती एक धाव आपल्या संघासाठी निश्चित मिळवून देतोय.
हा, सात झाला.
धावसंख्या पोहोचलेली आहे सात वरती.
दापोलीला टॉप
या सामन्यातील दुसरं षटक सुरू आहे.
चांगला खेळतो दापोली.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सात. दुसरं षटक घेऊन येतो जेडी स्पोर्ट्स संघाचा खेळाडू. गोलंदाज पाहूया काय करतोय आणि या गोलंदाजीवरती पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय, एक धाव. साई किरांबा आणि घाणेकरीन चंद्रनगर या दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण माईक जवळ संपर्क साधायचा आहे.
नो आहे, नो आहे, उभा राहा. नाही.
हॅलो, केकेडी दापोली आणि घाणेकरीन चंद्रनगर या दोन्ही संघांच्या कर्णधारांनी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. केकेडी दापोली आणि घाणेकरीन चंद्रनगर. चला पुढील चेंडू, निर्धाव चेंडू, अतिशय सुंदर गोलंदाजी. अनिकेत तेरेकर सारख्या फलंदाजाला एक उत्कृष्ट असं गोलंदाजी करतोय तो जेडी स्पोर्ट्स संघाचा गोलंदाज. या चेंडूवरती पंचांचा इशारा येतोय, एक धाव.
चालतंय.
धाव संख्या एक निवडते वाढते, धाव संख्या झालेली आहे अकरा.
टापतो रुपये मारत.
दुसरं षटक सुरू आहे, धाव संख्या अकरा वरती पोहोचलेली आहे. दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक, पाहूया काय होतं या चेंडूवरती. या चेंडूचा सामना अनिकेत कशा पद्धतीने करतोय पाहूया. आणि या चेंडूवरती मात्र निश्चितच एक धाव आपल्या संघासाठी मिळवून देतोय. दुसरं षटक संपतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे बारा. बारा चेंडू बारा धावा. चांगली अशी सुरुवात म्हणावी लागेल ती छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स जालगाव संघाची. सहाच्या सरासरीनं धावगती राखण्यात यशस्वी होत आहे. या सामन्यातील तिसरं षटक आणि या पहिल्या चेंडूवरती एक धाव आपल्या संघासाठी निश्चित मिळवून देत आहेत ते फलंदाज.
वाईट देतोय, वाईट देतोय. मारू दे, मारू दे.
तिसऱ्या आणि अंतिम षटकामध्ये किती धावा हा संघ जमवतो पाहूया, कारण दोन्ही आक्रमक असे फलंदाज मैदानामध्ये आहेत. या षटकातील शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत. आक्रमक असा खेळ निश्चितच या शेवटच्या षटकात आपल्याला करावा लागेल. आपल्या संघाला जर का समाधानकारक धावसंख्या उभी करायची असेल तर निश्चितच या दोन्ही फलंदाजांना आपला आक्रमक खेळ या षटकामध्ये दाखवावा लागणार आहे. पाहूया काय करतोय गोलंदाज, कशा पद्धतीने या फलंदाजांना रोखण्याचं काम करतोय. आणि या चेंडूवरती पंचांचा इशारा येतोय एक धाव. धावसंख्या एक ने वाढत चालेल. धावसंख्या पोहोचलेली आहे चौदा. पाहूया पुढील चेंडू. या चेंडूवरती गोलंदाज काय करतो आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. केवळ एकच धाव. सुंदर असं क्षेत्र जेडी स्पोर्ट्स संघाचा क्षेत्ररक्षक आपल्या संघासाठी निश्चितच तीन धावा त्यांनी वाचवलेल्या आहेत.
पण टाईट त्याला बारा बुट आहेत. मसला बारा बुट आहेत. बंड्याच्या वर्गात आहेत आता.
या षटकातील शेवटचे तीन चेंडू शिल्लक आहेत. पाहूया या तीन चेंडूवरती किती धावा मिळवण्यात यशस्वी होत आहेत हे फलंदाज.
दोन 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 मस्त चालतील.
पंचांचा इशारा येतोय, काय पाहूया पंच काय निर्णय देत आहेत.
दिले ते भैयानी प्लेअरनी पण दिले.
पंचांचा इशारा, या चेंडूवरती दोन धावा मिळणार आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघाच्या खेळाडूंना. सामन्यातील काही चेंडू शिल्लक आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा पंचांचा इशारा, एक धाव. धावसंख्या पोहोचलेली आहे अठरा. आणि या सामन्यातील शेवटचा चेंडू पाहूया शेवटच्या चेंडूवरती काय होते. धावसंख्या अठरा वरती पोहोचलेली आहे आणि या चेंडूवरती एक धाव. अशा पद्धतीने धावसंख्या झालेली आहे एकोणीस. वीस धावांचं आव्हान असणार आहे ते जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली या संघासमोर. हॅलो, उपस्थित असलेले के के डी दापोली आणि घाणेकरीन चंद्रनगर या संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, आपण नाणेफेकी करता उपस्थित राहायचं आहे.
हो, चला सामना सुरू होतोय. पहिल्या चेंडूवरती एक धाव.
मॅच असेल तेव्हा मला दे तुझी.
गाणेकरीन चंद्रनगर हा संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. त्यांनी प्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे आणि केकेडी दापोली या संघाला त्यांनी गोलंदाजीसाठी निमंत्रित केलेलं आहे. जाऊया मैदानाकडे. अतिशय सुंदर अशी फलंदाजी आणि गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत. अनेक नामांकित असे खेळाडू या दोन्ही संघांमधून खेळत आहेत. एक चुरशीचा सामना निश्चितच पाहायला मिळणार आहे. एक धाव मिळते ती जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली या संघात संघाला. पुढील चेंडू पाहूया आणि हा पंचांचा इशारा येतोय, नो चेंडू, अतिरिक्त धाव संख्या no plus one is equal to two. दोन धावा मिळणार आहेत त्या जेडी स्पोर्ट्स संघाला. धावसंख्या पोहोचलेली आहे पाच वरती आणि हा थोडासा एक धाव निश्चित मिळणार आहे जेडी स्पोर्ट्स संघाच्या खेळाडूंना. धावसंख्या सहा वरती गेलेली आहे. पहिले षटक सुरू आहे. पाहूया कशा पद्धतीने हा सामना निश्चितच रंगतदार अवस्थेत शेवटच्या षटकापर्यंत जाणार आहे. आणि या चेंडूवरती फलंदाज बाद होतोय. चांगला असं कमबॅक म्हणावं लागेल ते छत्रपती शिवाजी स्पोर्ट्स जालगाव या संघाच्या गोलंदाजाचं. आपल्या संघासाठी महत्वाचा हिरा टिपलाय तो जेडी स्पोर्ट्स संघाचा, ज्यानं गेले दोन सामने आपल्या संघाला एक हाती जिंकून दिले होते. असा फलंदाज बाद होतोय. मोठा धक्का बसतोय तो जेडी स्पोर्ट्स संघाला. पहिल्या षटकामध्ये आपल्या संघाला यश मिळवून दिलंय ते छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स संघ जालगाव संघाचा हा गोलंदाज. पाहूया पुढील चेंडू आणि या चेंडूवर मात्र फलंदाज धावबाद होतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे सहा. अजून देखील बारा चेंडू मध्ये बारा चेंडू आणि चौदा धावा.
बारा चेंडू आणि चौदा धावा असं समीकरण असणार आहे. अजून देखील सामना हा दोन्ही संघांसाठी बरोबरीचा असणार आहे, कारण बारा चेंडू आणि चौदा धावा असं समीकरण असणार आहे. अजून देखील जेडी स्पोर्ट्स संघाचा महत्वाचा फलंदाज मैदानामध्ये, आक्रमक असा फलंदाज ज्यानं मागील दोन्ही सामन्यांमध्ये आपल्या संघासाठी उपयुक्त अशी फलंदाजी केली होती. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो अनिकेत तेरेकर. पाहूया काय करतोय आपल्या गोलंदाजीवरती, आपल्या संघासाठी कशा पद्धतीने गोलंदाजी करतोय. आणि हा फलंदाजाला न कळलेला चेंडू, या चेंडूवरती मात्र फलंदाज बाद होतोय. मोठा धक्का बसतोय जेडी स्पोर्ट्स संघाच्या. अकरा चेंडू आणि चौदा धावांचं आव्हान आहे.
बरोबर आहे, सेम डिलिव्हरी,
अतिशय सुंदर असा चेंडू आपण पाहिला आणि या चेंडूवरती आपल्या संघासाठी विकेट देखील मिळवून दिली.
same same same.
आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव.
लक्षात ठेव कॉलेज. ए बस, हा तयार हा साहिल, शूट करायचं आहे बरं. अनिकेत
पुढील चेंडू अनिकेतचा, पाहूया काय करतोय फलंदाज. आणि हा आक्रमक फटका, पण तेवढेच सुंदर असं क्षेत्ररक्षण सीमारेषेवरती पाहायला मिळतंय आपल्याला. अतिशय चुरशीचा चाललेला हा सामना.
कीपर आहे, कीपर आहे, कीपर आहे ना, शूट कर. हा भेटतोय बघ.
मांडी बघ, हे थंडी नाही लागणार.
चल फायदा
त्याला पुढील चेंडू, या चेंडूवर काय होते पाहूया. अनिकेतचा पुढील चेंडू फलंदाजासाठी आणि फलंदाजाला चेंडू काही समजत नाहीये. अतिशय सुंदर गोलंदाजी, अचूक टप्प्यावर केलेली गोलंदाजी, आपल्या संघासाठी उपयुक्त अशी गोलंदाजी. आणि पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतोय, निर्धाव चेंडू. अतिशय सुंदर गोलंदाजी, अचूक टप्प्यावर केलेली गोलंदाजी. फलंदाजाला चेंडू काही समजत नाहीये, निर्धाव चेंडू. आणि दुसरं षटक संपतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचलेली आहे आठ. अजून देखील सहा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता आहे. सहा चेंडू बारा धावा. मोठं आव्हान असणार आहे ते जेडी स्पोर्ट्स मौजे दापोली संघासमोर. सहा चेंडू आणि दहा धावा.
फायदा ए अडवायचा, छातीवर घ्या पाटसर.
या सामन्यातील शेवटचं षटक, सहा चेंडू आणि बारा धावा.
बरोबर, फाईट चला.
बॉल! ए, जाऊ दे जाऊ दे.
पहिला चेंडू, अतिशय सुंदर गोलंदाजी. पहिल्या चेंडूवरती एक धाव निश्चित मिळणार आहे ते जेडी स्पोर्ट्स संघाच्या फलंदाजाला. अजून देखील पाच चेंडू आणि अकरा धावा असं सामना जिंकण्यासाठी समीकरण असणार आहे ते जेडी स्पोर्ट्स संघासमोर.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. पाहिलं सर, तयार राहा.
पाच चेंडू अकरा धावा. अतिशय अतितटीचा सामना आपण पाहायला मिळतोय प्रेक्षकांना आणि फलंदाज दबावाखाली फटका मारून बाद होतोय जेडी स्पोर्ट्स संघाचा.
जाऊ दे. बरोबर आहे, बरोबर चाललंय.
चार चेंडू अकरा धावा. चार चेंडू आणि अकरा धावा.
सोडायचं आहे ना, असं आहे करेक्ट. ए पुढचे तयार राहा.
चार चेंडू अकरा धावा.
मस्त अनिकेत,
आणि सुंदर अशी क्षेत्ररक्षण आपल्याला सीमारेषेवरती पाहायला मिळतंय.
चालेल सर. थोडा
तीन चेंडू अकरा धावा.
एक काढायचा, एक काढायचा आहे.
तीन चेंडू सलग तीन चौकार मारण्याची आवश्यकता आता.
हा मस्त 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 अनिकेत, बरोबर आहे.
आणि हा चेंडू देखील निर्धाव पडतोय. दोन चेंडू अकरा धावा. जवळजवळ सामना छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव या संघाच्या बाजूने झुकलेला दिसतोय. दोन चेंडू अकरा धावा.
सोडायचा आहे, सोडायचा आहे फक्त. मारला तरी चालेल, सोडायचा आहे.
दोन चेंडू अकरा धावा.
जाऊ दे,
आणि हा षटकार, परंतु फलंदाज बाद होतोय. या स्पर्धेमध्ये षटकाराला काही महत्व असणार नाहीये.
सोडायचा आहे फक्त.
फलंदाज माघारी परततोय आणि हा चेंडू देखील निर्धाव पडतोय. आणि अशा प्रकारे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट जालगाव.